नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण करणार आहोत झुणका वडी. तर आमच्याकडे प्रत्येक वेळी काही तर काही फंक्शन असू दे, म्हणजे पाहुणे येऊ दे, त्यावेळी आम्हाला आवर्जून हा रेसिपी पाहिजेच असतो. त्या कसं करायचं, तर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. त्याच्यामध्ये मिरची पेस्ट करून घेतले ते घातले. तर पेस्ट बनवताना त्याच्यामध्ये आलं लसूण घालून पेस्ट करून घेतले. गरम तेलामध्ये राई, जिरा आणि हिरवी मिरचीचं पेस्ट घालून थोडंसं फ्राय करायचं. कांदा बारीक चिरून घेतले आहे ते पण ह्याच्यामध्ये घालून घेतले. हिरवी मिरचीचा पेस्ट आणि कांदे थोडंसं लालसर होऊ पण भाजून घेतले की मग त्याच्यामध्ये फोडणीमध्येच हळद घालून अनेकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कलर छान येतो. आता त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं, म्हणजे एक वाटीमध्ये एक 10-15 आपल्याला वडी मिळतात की मग त्याला थोडंसं असं उकळी आले की मग चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचा. पूर्ण असं उकळी आलं की मग आपण सावकाश आपलं बेसनचं पीठ सोडत जायचं. मी म्हणजे आता व्हिडिओमध्ये कसे दाखवले तशाच प्रकारे पटकन एकदमच असं पीठ त्याच्यामध्ये घालायचं नाही, म्हणजे गोटळं पडतात. पीठ आणि फोडणी एकजीव झाले पाहिजे, म्हणजे अशाच प्रकारे सावकाश घालून सगळं एकजीव झाले पाहिजे प्रकारे करून घ्यायचा. ह्याच्यामध्ये किती पीठ मावतो तेवढं मिक्स करून घ्यायचं, तसं पीठ घालून घ्यायचा. मग एक 2 किंवा 3 मिनिटं एकदम मंद आचेवर झाकण लावून वाफून घ्यायचा. झाकण लावण्याआधी 1 किंवा 2 चमचा साईडनं आपलं तेल सोडलं की पण छान मंद आचेवर म्हणजे करपत नाही, वाफून येतो. मग नंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर एका ताटामध्ये थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. ज्या ताटामध्ये आपण तेल लावले ना त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच त्याला थापून घ्यायचा, पूर्ण असं सपाट झालं पाहिजे तसा प्रकारे. मग त्याच्यापासून वरून थोडंसं तीळ आणि खसखस, हिरवी कोथिंबीर असते कट करून ठेवले ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मग नंतर खोबरं पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि गरम असतानाच सगळं अशा प्रकारे थापून घेतले पाहिजे, म्हणजे सगळं एकदमच त्याला चिकटणार. चिकटलं की मग छान तयार आपल्या वडी तयार होतात. हे बघा, आपण मग नंतर एक 5 मिनिटांनी आपण अशा प्रकारे कट करून घेतले की आपली वडी तयार होतात. आणि पाहुणे येऊ दे, कुठं तरी आपण बाहेर पिकनिकला वगैरे जातो त्याचवेळी अशा प्रकारे हा वडी खूपच टेस्टी पण लागतो, छान लागतो. तर आपण नक्की ट्राय करा. आणि हा रेसिपीसाठी एका ताईनं मला कमेंट केलेलं की आम्हाला झुणका वडीचा रेसिपी द्या ताई म्हणून. तर फार दिवस झाले, वेळ झाला. तुम्ही बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा की आपल्याला आवडली की नाही सांगा आणि पुढची रेसिपी आपल्याला कुठली पाहिजे.